गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मस्त आहे ना? मी पण मस्त आहे. तसं तुम्ही मस्त नाही आहे, कारण रोहिणी गेली माहेरी, तिच्या मावशीच्या पोरीचं लग्न आहे, त्याच्यामुळं सगळं काम मला करायला लागतं आणि काम म्हटल्यावर कसं काय मस्त राहील मी. पण चला, कामात पण मी आनंदी आहे. तर सकाळी सकाळी आज व्हिडिओला सुरुवात केली. काही मला कामच सुचेना, तर म्हटलं चला पहिले व्हिडिओ करू. अजून खूप सगळं काम बाकी आहे, पण म्हटलं आज मला व्हिडिओ करायचा मूड आला, तर मग आज व्हिडिओ करायला लागली. तर काय म्हणता बाकी सर्वांना खूप खूप गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला दाखवते मी तुम्हाला आज काय काय करते ते. रोहिणी माहेरी गेल्यामुळं माझ्यावर एकटीवर लोड आहे, भरपूर पसारा पडलेले आहे अजून. फक्त सकाळी सकाळी स्वयंपाक करून घेतला एकदा, शिवतीच्या पप्पांचा डबा केला आणि किचनवर खूप सारा पसारा पडला आहे. भांडे वगैरे आवडायचे सगळं बाकी आहे, कारण मग रोहिणी असली का मी स्वयंपाक करते, मी बाजूला झाले का ती किचन बिचन आवरते. हे बघा इकडं कपडे ठेवले, हे बघा खूप सोरा धुणं भिजवलं आहे मी, कारण ते जास्ती जास्तीचे कपडे होते. एक ब्लँकेट घेतलं आहे धुवायला. इकडे किराणा पण पडलेला आहे, याच्यामध्ये भरून ठेवला मी, कारण मला डबे घासायचे, त्याच्यामुळे गोणीतच पडलेला होता. पण म्हटलं गोणीत पडला मग प्रत्येक वस्तू सापडायची प्रॉब्लेमच होतो. मी या घमिल्यात भरून ठेवला आहे मी किराणा भरायचा बाकी. आता डबे डबे घासले का मग मी डब्यांमध्ये किराणा भरून ठेवल. इथं श्रुतीच्या पप्पांची देवपूजा झाली आहे. मस्त छान आहे, छान त्याने देवाला फुलं वगैरे, महादेवांना बेल, गोकर्णाचे फुलं, आणि मग इकडं मस्त ओम नमः शिवायची धून चालू आहे. कसं त्यांनी देवपूजा केली का मला परत एकदा घर आवरून घ्यावं लागतं देवघर, कारण ते काय पसाराच पसारा घालून ठेवतात, पण देवपूजा करता हे महत्त्वाचं आहे ना. हे छान फुलं वगैरे आणतात, ते सर्व देवांना वाहता. इथं वरती मस्तपैकी स्वामी समर्थांचं पिरॅमिड आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. तर चला आता खूप सारा पसारा पडला आहे, सगळं मी आवरते, तुम्हाला दाखवते काय काय करते ते. आज मस्त हुसळची भाजी आणि पोळ्या केल्या त्या डब्याला. हे बघा त्यांचा डब्बा भरून दिला. श्रुतीच्या पप्पांचा आमच्या तेजसपुरत्या माझ्या पुरत्या ठेवला आहे. थोडी जास्तच झाली भाजी जरा, पण नेमकं मोजकं पण होत नाही. चला तर किचनवरचा पसारा आवरता आवरता ही कारल्याची भाजी दिसली, कालची केलेली, खूप छान झाली होती, खूप मस्त झाली होती. अजून पण पाहून माझ्या तोंडाला पाणी येत आहे, पण आता मी टाकून देते, कारण माझ्याकडून उसळ पण ऑलरेडी जास्त झाली. आता ही भाजी टाकून देते मी. हिची रेसिपी तुमच्या बरोबर मी नक्की शेअर करेल. आता हे पहा थोडासा पसारा आवरला आहे किचनवरचा, कारण पसाराच खूप होता, फक्त खरकटं काढून घेतलं आहे. आता इकडे भांडे लावायचे आणि इकडे भांड्यांचं खरकटं काढून भांडे घासायचे बाकी. तर इथे माझी भांडी वगैरे घासून झाली आहे. किचनवरचा थोडाफार पसारा आवरला आहे, अजून बाकी भरपूर बाकी आहे. आणि हे बघा तेजस माशी आत्ता उठून आले. भाऊ झाली का झोप?
हो झाली ना.
का बरं उशीर उठला?
आकाश लग्न होतं, फार पावसाचं लग्न गेलं.
हा बरोबर, तेजस गेला होता रात्री, त्याच्या मित्राचं लग्न होतं आकाशचं, तर नवरदेवाची जबाबदारी त्याच्यावर होती. किती वाजता आला भाऊ रात्री?
साडेचार पाच वाजले.
झोपत असेल तर पाच वाजता.
साडेचार पाच वाजता आला तो, मग त्याच्यामुळे तो आता साडे अकरा वाजले आत्तापर्यंत झोपला होता. तर त्याचं आवरून देते मी, पुढचं शूट तुम्हाला दाखवते. आता दादा आताशी कुठला त्याला चहा पाणी दिलं आणि लगेच त्याला जेवायला दिलं, कारण त्याला जायचं आहे दुकानावर, वेळ झाला आहे ऑलरेडी. तेजू भाजी कशी झाली हो?
छान आहे.
नक्की?
हम्म.
तर चला आता तेजस जाईल दुकानावर, माझे बाकीचे अजून भरपूर कामं पडलेले. टॉवेल तरी देवाळात टाकायला तू. आंघोळ झाली, लोक अंग पुसलं, लगेच त्याला जेवायला बसला.
टाकून दे.
आणि आता वाजले दुपारचे साडेबारा. माझं जेवण झालं, मी तेजससोबत जेवण केलं आणि हे कपडे पण धुवून वाळत टाकून दिले. तेजसचे जरा जास्त कपडे काढले होते आज धुवायला मी, दोन चार पॅन्टी दोन चार शर्ट वगैरे काढले होते. मला रोहिणी नसली का जरा मूडच येतो कामाला, कंटाळा येतो, पण मी करत राहते, कारण कसं ती असली का थोडंसं गिरजामुळं होते कामाचे. हे बघा एवढं धुणं धुतलं, हे बघा हे एक ब्लँकेट पण धुवून वाळत टाकलं. म्हटलं बरेच दिवस झाले कपडे धुतले नाही, आणि काल पण ही एक गोदडी धुतली होती, त्याच्यामुळं धुणं जरा जास्त होतं म्हणून वेळ लागला धुणं धुवायला. आणि मध्येच तेजस आला, त्याच्यामुळं त्याचं जेवण झालं, त्याच्यासोबत मी पण जेवण घेतलं, कपडे धुवून वाळत टाकून दिले. आता अजून भरपूर सारे कामं बाकी आहे. चला मी टेरेसवर आली आता, धुवून घरातलं सगळं आवरलं, थकली मी खूप, मला झोपायचं आहे, पण खूप अंधारून आलं. हे बघा एवढे कपडे वाळत टाकते मी, एवढं धुणं धुतलंय, पाऊस आला तर सगळे कपडे ओले होऊन जातील, त्याच्यामुळे मला धड झोपता येऊ राहिलं नाही. आणि थकवा आलाय, सगळं आवरलं, एकटीने रोहिणी नव्हती त्याच्यामुळं काम आवरायला पण वेळ झाला. मध्ये रोहिणी आली होती, तिचा परकर राहिला होता, परकर न्यायला आली होती आणि तिची बहीण गाडीवाला परकर घेऊन गेला. तेजस उठला, तेजस आवरून दिलं, मग वेळ झाला काम आवरायला, कपडे पण जास्त धुतले. आता इतका कंटाळा आलाय, पण झोपावा तर पावसाळ्यात हे कपडे वल्ले होऊन जातील, कपडे घरात घेऊन या घ्यावा तर ते ओले राहतील, काय करावं काही समजत नाही. ते चाललंय माझं असंच टाईमपास, वर जाय खाली ये, वर जाय खाली ये, चार पाच वेळेस खाली आले आणि वर गेले, धड झोपता येईना आणि धड काम आवरायचा कंटाळा आला, अशी माझी गत झाली. थोडा वेळ इथंच टाईमपास करते टेरेसवर, कारण आता परत थोडंसं निवळलं आहे, सारखं निवळतं सारखं भरून येतं, गडगड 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 आभाळ वाजतंय, असं वाटतं धनधना धनधना पाऊस येईल, पाऊस धड येतं नाही आणि धड चांगला निवळत पण नाही, काय करावं काही समजत नाही मला. थोडा वेळ टाईमपास करते, जाते परत खाली, कारण आता निवळले जरासं. तर आमच्या तिथं समोर शेत आहे, तुम्हाला त्या माहितीचे, तिथे बघा मेंढ्या चरायला आलं आहे, थोड्या लांब आहे त्या माझ्यापासून, त्याच्यामुळे एवढा क्लिअर दिसत नाही आहे. बघा मेंढे पा मेंढेवाले बिचारे इकडं तिकडं इकडं तिकडं त्यांच्या मेंढ्या घेऊन फिरत असतात. त्याच्या आमच्या इथून चाललंय. समोर कांद्यांचा गंज आहे, कांदे झाकून ठेवलेले आहे वरंदळ कंपनीचे. तिथं काल तेजस गाडी घेऊन नवरदेवाला आणायला गेला होता, एका गाडीचे फुलं वगैरे फुलं वगैरे पडलेले नवरी नवरदेवाचे गाडीवर. आणि हे बघा मागे मस्त आकाश, नवरीचं नाव उडून गेलं वाटतं. चला पाऊस यायला कपडे काढून घेते, घरात टाकते रेलिंग, जाऊ दे आता काय करणार.
शेवटी वैतागून मी कपडे काढून ठेवले. बाई इथं ठेवून दिले पिल्लूच्या रूममध्ये. ही गोदडी पण इथं ठेवून दिली. इथं या रेलिंगवर ब्लँकेट वाळत टाकून दिलं, कारण मला खूप थकवा आला. आता मी थोडा वेळ झोपते मस्तपैकी. आता दुपारचे अडीच वाजले. कपडे काढले, वरती दिवाणवरच ठेवले मी, थोडे ओले होते. वाळत टाकायचा पण खूप कंटाळा आला. फक्त ती ब्लँकेट होती ती रेलिंगवर टाकली. खूप वैतागले मी. खाली जाय वर ये, खाली जाय वर ये. आता मी झोपते थोडा वेळ. उठले का ते कपडे वाळत टाकून देईल. काही नाही, थोडेसे ओले, एवढे काही ओले नाही आहे. चला थोडा वेळ आराम करते. आणि उठले मी साडेतीनला, कारण कपडे ओले होते. असं काही काम पडेल असलं का मला काही निवांत झोप येत नाही. माझा जीव असा शांत अजिबात नाही. ओले कपडे घरात ठेवले, ओले कपडे घरात ठेवले, पाऊस उघडेल वाळत टाकू असा विचार माझ्या मनात असल्यामुळं मी उठले साडेतीनला. हे बघा मिस्टर पण आले तीन वाजता, आज बुधवार आहे ना. हो हॅलो करा, हॅलो करा. त्यांचा मूड असला ते हॅलो करता, नाही तर नाही करते. काय करणार, जाऊ द्या माझ्या कपडे हॅलो. बघा पाऊस येतोय, तुम्हाला पाऊस दाखवते. आणि एकदा असा जोराचा पाऊस येऊ राहिला तरी इकडे एवढा जोरात पाऊस नाही बरं का. तेरच दुकानवर त्याचा फोन आला होता, तिकडे खूप जोरात पाऊस आहे, पण इकडे एवढा जोरात पाऊस नाही आहे. दिसतोय का पाऊस तुम्हाला? क्रिस ह्याच्या मोलावरून दिसत नाही पण येतोय पाऊस. पण तिकडं तेजसच्या दुकानवर खूप जोरात पाऊस आहे. इथून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर त्याचं दुकान आहे. आणि इथे मस्तपैकी गवती चहाचा मस्त चहा केला आहे आम्ही दोघांना. मी कोरा चहा घेतो, गवती चहाचा चहा छान लागतो. आम्ही समोर लावलेला आहे गवती चहा, भरपूर झाडं लावले त्याच्यामध्ये गवती चहा पण लावला आहे. तर बाहेर मस्त पाऊस पडतोय, आता छानपैकी कडक कडक गवती चहा पितो. आणि इकडे हे बघा, ही आमच्या घराची मागची बाजू आहे. ते बघा इकडे पाऊस चांगला जोरात चालू आहे. इकडे मस्त हिरवगार शेत आहे आमच्या, म्हणजे कांदे होते वावरात, तेव्हा कांदे काढले. आणि इकडे मागे कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहे. ही आमच्या घराची मागची बाजू आहे. तुम्हाला अजून आमचं घर नाही दाखवलं मी. आमचं घर दाखवलं का तुम्हाला सर्व आजूबाजूचा परिसर वगैरे सर्व दाखवत. अजून घराचा व्हिडिओ नाही केला आहे मी अपलोड, करेल लवकरच तो. तर चला चहा उकळत ठेवलाय आता मस्तपैकी आम्ही दोघं जण नवरा बायको चहा पितो. मस्तपैकी कडक कडक गरमागरम गवती चहा. बाहेर मस्त पाऊस चालू आणि मस्तपैकी गवती चहा केला. या तर गवती चहा प्यायला मला मस्त अर्धाच घेतला मी, जास्त चहा घेत नाही. मिस्टरना एवढा दिला. Good evening. आणि दुपारचं सगळं आवरलं, दुपारचं दाखवलं तुम्हाला. आणि आता संध्याकाळची सुरुवात झाली. रोहिणी मॅडम पण आले, हे बघा रोहिणी मॅडम.
हाय. हाय झालं. दोनदा हाय केलं.
तर आता तर आता मी ना मसाले भात करते, तर त्याचं सर्व तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मसाले भात करण्यासाठी मी इथे हे बघा ही वाटी गच्च भरून तांदूळ घेतले. हे जवळजवळ दीड पावशर म्हणजे पावशर आणि आतपाव असे जवळजवळ चारशे ग्रॅमच्या आसपास हे तांदूळ आहे, थोडेसे जास्त आहे म्हणजे अर्धा किलोला कमी आहे, शंभर ग्रॅम चारशे ग्रॅम तांदूळ आहे. आणि त्याच्यासाठी मी ही तयारी करून घेतलेली आहे. बघा दोन मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतले, ही उसळ आहे घरी भिजवलेली, आणि एक मोठा बटाटा चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची पानं आहे, तेजपान, लवंगा आणि आलं लसूण मी असं अच्चर वच्चर ठेचलं आहे, खूप बारीक नाही केलं. तर तुम्हाला दाखवते मी कसा करते मसाले भात. इथे मी कुकर तापत ठेवला आहे आणि कुकर तापत ठेवला आहे, याच्यावर मी सर्वप्रथम टाकते कांदा हा बारीक चिरलेला. सगळं तयारी करून घेतली मी, म्हणजे टाईमपास होणार नाही आणि तुम्हाला फक्त रेसिपी नेमकी बघायला भेटेल, त्याच्यासाठी मी सगळं तयारी करून घेतली. आता कांदा छान परतू देते मी आणि पाच मिनिट कांदा छान परतला. हे बघा कांद्याचा कलर चेंज झालाय, मस्त असा थोडासा लालसर झालाय कांदा.
अगं काय करत होते?
तर त्याच्यामध्ये मी तेल टाकते.
मम्मी
हे बघा हा भाजीचा चमचा पहिले मी एकच चमचा तेल टाकला याच्यात आणि परत कांदा छान परतला. काय नंतर यात टाकलाय मी कढीपत्ता, नंतर यात टाकले हे तेजपान, तेजपान आणि हे बघा ह्या दोन लवंगा टाकते मी.
आपण पुसून घ्यायचं का?
नंतर हा आलं लसूण हे बघा सर्व ठेचलंय, जास्त बारीक पेस्ट नाही केली मी, ते टाकते याच्यात. नंतर परत एक पळी तेल टाकलंय मी याच्यामध्ये.
हा
नंतर यात मी टाकते अर्धा चमचा हळद
थांब ना. अगं तिकडून नाही करायचं, अगं इकडे बघायचं. डान्स करायचं तुला?
आणि हे बघा एक चमचा हा काळा मसाला, हा काळा मसाला जो मी घरी केलाय तो काळा मसाला आहे, खूप छान टेस्टी याची.
हां, तू डान्स कर इकडे, तू डान्स कर.
तर हा एक चमचा मी हे बघा गच्च भरून घेतलाय, हा काळा मसाला टाकते आणि परत अर्धा चमच. नंतर यात मी ही उसळ टाकते, सगळं मी स्वच्छ धुवून ठेवलं होतं, आणि बटाटे पण टाकते. नंतर यात मी हे बघा हे भाजलेले शेंगदाणे मी भाजूनच ठेवत असते, हे शेंगदाणे घेतले मी छोटी वाटी भरून ते टाकते.
हॅलो.
दोन, तीन. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी टाकते हे बघा अर्धा चम्मच हिंग. हिंग मी नेहमी शेवटी टाकते. आणि परत एक चम्मच तेल मी याच्यामध्ये टाकते. सगळं मिश्रण छान एकजीव झाल्यानंतर मी याच्यामध्ये पाणी घालते. आणि आता हे बघा, हे पातेलं मी दोन तांबे पाणी तापवून घेतलंय. हे दोन तांबे पाणी मी याच्यात टाकते. पाणी तापवून घ्यायचं म्हणजे भाताची चव छान होते. आणि हे आदन छान उकळले. आता उकळल्यानंतर मी आता हे बघा तांदूळ धुवून घेतले आणि आता तांदूळाच्यात टाकते. चारशे ग्राम तांदूळ आहे हे, अर्धा किलोला शंभर ग्रॅम कमी. तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या अंदाजानुसार तांदूळ कमी जास्त करू शकता. तेरस मी रेसिपी करते, तू काय मध्ये मध्ये लुडबुड करतोय माझ्या, थांब मी नंतर खाते. हा तेरस येतोय मध्ये, मला वेपर्स खायला होतोय माझ्या तोंडात. नाही बघा, दोन तांबे पाणी मी तापवलं होतं, तर त्यातलं एवढं पाणी शिल्लक आहे, तर गरज वाटतेच मला पाण्याची अजून. ते बघा, हा तांब्या दाखव, हा तांब्या घेतलाय मी. बरं, हा तांब्या दोन तांबे पाणी टाकलंय मी चारशे ग्रॅम तांदळासाठी. आता हा एक हजार आठ तांदूळ आहे. काही तांदळांना कमी येतं, समजा इंद्रायणी जर तांदूळ असेल तर इंद्रायणी तांदळाला मी बऱ्याच प्रकारे करतोय, तर आज ह्या प्रकारे केलं आहे, तुम्हाला दाखवते आता. छान होतो अशा प्रकारे पण केल्यावर. Okay okay. आणि सगळ्यात शेवटी मी याच्यावर हे बघा हा पोहे खायचा चमचा आहे, गच्च भरून घेतला आहे, एवढं मीठ टाकते. आणि भात मी थोडा शिजून दिला, चांगला खळखळा उकळून दिला. आणि आता मी याला झाकण लावते सर्वात शेवटी.
मम्मी कशी नाचते तिथं? मम्मी कशी नाचते?
तीन शिट्ट्या झाल्या, कुकर पूर्ण थंड झाला, तर तुम्हाला दाखवते मसाले भात कसा झाला.
तू नाचतोय का नाही?
हे बघा एकदम छान झालं आहे. आणि आता याच्यावर मी मस्तपैकी कच्ची कोथिंबीर पेरतीये.
तू नाही नाचली? कशी नाचायची तुझ्या? निम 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 निम.
आमची गिरिजाचा कल्ला चालू आहे काहीतरी.
तो पाहिलं का त्या त्या आरोग्य
मस्त वास येतोय, खूप भारी झाला आहे मसाले भात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, ह्या पद्धतीनेच करा. हे बघा, चिकट नाही, कच्चा नाही, काही नाही, एकदम मस्त, एकदम छान सुंदर आहे मसाले भात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, ह्या पद्धतीनेच करा. हे बघा, चिकट नाही, कच्चा नाही, काही नाही, एकदम मस्त, एकदम छान सुंदर मसाले भात झाला आहे. आता आम्ही सगळे जेवण करतो, या तुम्ही पण जेवायला. आणि सगळं आवरलं, मसाले भात वगैरे खाऊन झाला मस्तपैकी. मसाले भाताला जोडी मस्तपैकी गरम गरम पिठलं केलं होतं पातळ छान, आणि दोन चार पोळ्या केल्या होत्या. मस्त जेवण वगैरे झाली. नंतरचं शूट तुम्हाला नाही दाखवता आलं, कारण गिरिजा खूप त्रास द्यायला लागली. तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा दगदगीत गेला. रोडी नव्हती त्याच्यामुळे जरा धावपळ झाली, पण छान वाटलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.